नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Eknath Shinde यांचे जे तीन शिलेदार आहेत ते तीन शिलेदार महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकणार की काय अशी आता शक्यता वाटू लागलेली आहे. आता मी ज्यांना तीन शिलेदार म्हणतो आहे त्या तिघांना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते काय म्हणतायत ते पण एकदा जाणून घ्या. त्या तीन शिलेदारांना अजित पवार यांच्या समर्थकांनी थ्री इडियट्स म्हटलेलं आहे. आता हे तीन शिलेदार किंवा राष्ट्रवादीच्या भाषेमध्ये थ्री इडियट्स कोण, तर यातलं पहिलं जे नाव आहे ते मंत्री Bharat Gogawale, दुसरं आमदार महेंद्र थोरवे आणि तिसरे आमदार महेंद्र दळवी. या तिघांचा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी उभा दावा आहे. हा दावा इतका वाढलेला आहे की एकमेकांच्या विरोधात आता आरेतुरेची भाषा सुरू झालेली आहे. Bharat Gogawale यांनी आपल्याच सत्ताधारी मित्राला इशारा दिलेला आहे आणि हा इशारा देताना त्यांनी सुनील तटकरे यांची जलसिंचन घोटाळ्याची फाईल कधीही उघड होऊ शकते अशा प्रकारचं भाष्य केलेलं आहे. याला राष्ट्रवादीने तितकंच तिखट उत्तर दिलेलं आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी तर Bharat Gogawale यांना थ्री इडियट्सचा नेता म्हणून संबोधलं आहे किंवा टीका केलेली आहे. त्यामुळं रायगडमधला हा जो वाद आहे हा वाद महायुतीमधला मोठा मिठाचा खडा बनू शकतो. याच्या आधी देखील जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं, Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा देखील रायगडमधला वादासाठी Uddhav Thackeray, शरद पवार आणि काँग्रेस या तिघा या त्यातल्या बड्या नेत्यांची बैठक घ्यावी लागलेली होती. रायगडचा वाद इतका चिघळला की आता त्या ठिकाणी पालकमंत्री शिवसेनेचा करायचा की राष्ट्रवादीचा करायचा हा प्रश्न खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील सोडवता आलेला नाही. याविषयी जर सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांना विचारलं तर पालकमंत्री पदापासून काही अडलं आहे का असा प्रतिसवाल हे माध्यमाच्या प्रतिनिधींना करतात. पण आमच्या तिघांमध्ये धुसफूस आहे हे आडवळणानं का होईना ते मान्यच करतात. एक तर सुनील तटकरे यांनी भाजपचे नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना आपल्या घरी बोलावून आपण भाजपच्या किती जवळ आहोत हे दाखवून दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी जे <clears throat> शिवसेनेतले नेते होते म्हणजे Uddhav Thackeray यांच्या सोबतचे नेते होते त्यांना फोडण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. म्हणजे माणिक जगताप यांच्या कन्येला देखील त्यांनी राष्ट्रवादीमध्ये घेतलेला आहे. आता याच वेळेस त्यांनी Bharat Gogawale यांची जी टॉवेलची जी ॲक्शन होती त्याचं त्यांनी मिमिक्री केली. या मिमिक्रीमुळं Bharat Gogawale यांच्या नाकावरचा राग त्यांना काही सहन करता आलेला नाही आणि याच मिमिक्रीवरनं बोलवताना महेंद्र थोरवे ज्या आक्रमक पद्धतीने, जे आमदार आक्रमक पद्धतीने बोलतात, त्यांनी तर 2029 मध्ये याच तटकरे यांना टॉवेल घेऊन तोंड पुसायला लावू असा पराभव करू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. त्यामुळं रायगडचं पालकमंत्री पदाचा वाद, हे सुनील तटकरे यांनी भाजपशी मिळतं जुळतं घेतलेलं धोरण, यामुळे शिवसेनेच्या या तीनही नेत्यांची कोंडी सध्या होत आहे. ही जी कोंडी आहे मग अशा मुलाखतींमधून किंवा भाषणांमधून बाहेर पडत आहे. आता सुनील तटकरे कसलेले राजकारणी आहेत. शेकापला देखील त्यांनी अशाच प्रकारे हुलवलं होतं, झुलवलं होतं. शेकापने जेव्हा 1999मध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा दिलेला होता तेव्हा देखील सुनील तटकरे यांनी शेकापची कळ काढायचं कमी केलेलं नव्हतं. रायगडच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी शिवसेनेशी हात मिळवणी करून शेकापच्या नाकावला मिरच्या झोंबतील अशा प्रकारची युती केलेली होती. शेकापनं अगदी सरकारमधनं बाहेर पडण्याचा इशारा दिलेला होता, तरीही शरद पवार हे तेव्हा सुनील तटकरे यांच्या पाठीशी उभे राहिलेले होते. आता देखील अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे सुनील तटकरे यांच्या पाठीशी उभं राहिल्याचं दिसून येत आहे. याबाबत तुमचं मत काय तुम्ही आम्हाला आवर्जून कळवा. पण सध्या तरी Eknath Shinde यांच्या शिलेदारांची कोंडी करण्याचं धोरण हे भाजपने देखील ठेवलेलं आहे आणि त्यांच्या या धोरणाला सुनील तटकरे यांचा उपयोगच होत आहे. आता दुसरीकडे भाजपने देखील रायगडमध्ये आपलं जे जाळं आहे ते मोठ्या प्रमाणात विस्तारण्याचं काम सुरू केलेलं आहे. जे आता भाजपचे कार्याध्यक्ष आहेत आणि पुढे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत, तर रवींद्र चव्हाण यांनी देखील रायगडमध्ये शेकापला मोठा सुरुंग लावलेला आहे. शेकापचे जयंत पाटील जे सर्वे सर्व आहेत, रायगड ज्यांचा एकेकाळी वर चष्मा होता, त्यांच्या म्हणण्याशिवाय कोणतंही राजकारणातला पाऊल देखील पडत नव्हतं, त्या जयंत पाटलांना भाजपनं आणि सुनील तटकरे या दोघांनी मिळून कोंडीत पकडलेलं आहे. त्यामुळं बहुतेक तालुक्यामधले शेकापचे कार्यकर्ते आता भाजपसोबत गेलेले आहे. दुसरीकडे मूळ शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते तोडण्याचं काम हे सुनील तटकरे करत आहेत. आणि साहजिकच या हे जे तीन शिलेदार आहेत, थोरवे, महेंद्र दळवी आणि Bharat Gogawale हे एकाकी पडलेले आहेत, एवढं मात्र निश्चित. त्यामुळं एवढी चिडचिड करूनही, एवढी तडफड करूनही Bharat Gogawale यांना पालकमंत्रीपद मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आता या तिघांनी जर आणखीन शिवसेनेच्या इतर आमदारांना किंवा इतर मंत्र्यांना जर चिथावलं तर महायुतीमध्ये नक्कीच मिठाचा मोठा खडा पडू शकतो. आता हे जे युद्ध आहे किंवा महायुतीमध्ये जी लढाई आहे ती किती पेटवायची आणि तटकरे यांना किती ताकद द्यायची आणि त्यांना कुठे थोपवायचं हे सारं देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये आहे. पण सध्या तरी भाजपनं थंडा करके खाऊ अशा प्रकारची रणनीती स्वीकारल्याचं दिसून येत आहे. त्यांना भाजप रायगडमध्ये मोठा करायचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सुनील तटकरे हे भाजपच्या इतक्या जवळ गेलेले आहेत की ते खरोखरीच अजितदादांचे राहतील का, की पुढच्या काळामध्ये ते वेगळा निर्णय होऊन भाजपच्या सोबतीला जातील, अशी देखील चर्चा राजकारणामध्ये सुरू आहे. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे की शरद पवार यांची राष्ट्रवादी ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी एकीकरणाचं बोलत आहे. पण प्रत्यक्षामध्ये या एकीकरणाला सुनील तटकरे यांचा विरोध असल्याचं उघडपणे तिथले कार्यकर्ते बोलतात. त्यामुळं सुनील तटकरे हे सध्या भाजपच्या पूर्णपणे गुड बुकमध्ये आहेत. त्या उलट Bharat Gogawale किंवा त्यांचे इतर जे समर्थक आमदार आहेत ते मात्र अजिबात भाजपला पसंत नाहीत असं देखील बोललं जात आहे. आणि त्यामुळंच Bharat Gogawale यांना रायगडचं पालकमंत्रीपद न देऊन त्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचंच काम तटकरे आणि भाजप एकत्र मिळून करत आहे. त्यामुळे टावेल म्हणा किंवा इतर काही ज्या काही जुन्या जखमा आहेत त्या जखमा काढण्याचंच काम या Eknath Shinde यांच्या शिलेदारांना करावं लागत आहे, एवढं मात्र निश्चित. या भाजप आणि तटकरेंनी मिळून या तिघांचा पुरता गेम वाजवला आहे हे मला दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं आवर्जून सांगा. आणि या राजकारणामध्ये तटकरे वरचढ ठरले आहेत का याबाबतचं तुमचं मत जरूर सांगा. पाहत रहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.